मंडळी, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ज्या यात्रेकडे पाहिलं जातं ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा असलेल्या ज्योतिबाची चैत्र यात्रा. काही दिवसांवरच ही यात्रा आता संपन्न होतीये. या यात्रेचं एक प्रमुख आकर्षण म्हणजेच सासनकाठी. याच सासनकाठीविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोल्हापुरी पोरगी तेजस्विनी. खरं तर पूर्वीचा थोडासा इतिहास पाहिला किंवा पूर्वीच्या काही घटनांचा विचार केला तर आधी चैत्र शुद्ध प्रतिपदेला घराच्या बाहेर एक विजयाचं निशाण म्हणून एक काठी उभी केली जात होती. त्यालाच शासन काठी असं म्हटलं जात होतं. आपल्या मराठ्यांचा इतिहास पाहिला तर विजयाचं निशाण म्हणून जरी पटका लावला जायचा. हळूहळू याचं रूपांतर बोलीभाषेमध्ये होत गेलं आणि या शासनकाठीचं सासनकाठी असं रूपांतर झालंय. मग लोक याला शासनकाठी नाही तर सासनकाठी म्हणू लागले. अर्थातच दख्खनचा राजा दक्षिणाधीश असणाऱ्या ज्योतिबाचा विजयाचा स्तंभ म्हणून या सासनकाठीकडे पाहिलं जातं. ही सासनकाठी कळकाची असते. 40 ते 50 फूट उंचीची असणारी ही काठी जरी पटक्यानं रेशमी वस्त्रानं लपेटलेली असते. याच्या वरच्या टोकाला आपली कुलगादी आणि कुलनिशाणाच्या रंगाप्रमाणे असणारं एक निशाण शेपटीसारखं असतं, तर खालच्या बाजूला अर्थात तळाला ज्योतिबाचं वाहन असणारा घोडा असतो. असं या सासनकाठीचं स्वरूप असतं. या काठीला तोरणं असतात. तोरणं म्हणजेच दोरे असतात. ही काठी खांद्यावर घेऊन नाचवणे आणि ती तोरणं सुद्धा नाचवणे हे फार कौशल्याचं काम असतं. पण हे कौशल्याचं काम, हे आव्हान भक्तगण अगदी आनंदानं स्वीकारतात आणि स्वतःच्या खांद्यावर ही काठी घेऊन नाचवत अगदी या यात्रेमध्ये सहभागी होतात. या यात्रेमध्ये या सासनकाठ्या काही मानाच्या असतात तर काही हौसेच्या असतात. आता या यात्रेमधली पहिली मानाची सासनकाठी म्हणजे सातारा जिल्ह्यातली निनाम पाडळी गावचे. आता याला सुद्धा एक कारण आहे, ते म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये एकदा कोल्हापूरमध्ये प्लेगची साथ आली होती. त्यावेळेला शाहू महाराजांनी लोकांच्या आरोग्याची काळजी घेत ही ज्योतिबाची चैत्र यात्रा काही कालावधीपुरती थांबवली होती. परंतु या गावातल्या म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या निनाम पाडळी गावचे गावकरी हे आपल्या जीवाचीही पर्वा न करता या यात्रेमध्ये सहभागी झाले होते. त्यांच्या या भक्तीचं कौतुक म्हणून शाहू महाराजांनी या यात्रेमध्ये त्यांच्या गावच्या सासनकाठीला पहिला मान दिला.
या सासनकाठीसह इतर अनेक काही सासनकाठ्या सुद्धा मानाच्या आहेत. मग त्यामध्ये पाटण तालुक्यातील मौजे विहे, त्याचबरोबर कसबा डिग्रजमधील हिम्मत बहादूर चव्हाण, करवीर तालुक्यातील हिम्मत बहादूर निगवे, उदाजीराव चव्हाण, कसबा सांगाव येथील किवळकर या काही मानाच्या सासनकाठ्या आहेत. या सासनकाठ्या हलगी, पिप्पाणी यांच्या तालावर नाचवल्या जातात आणि जयघोषामध्ये, गुलालाच्या उधळणीमध्ये ही ज्योतिबाची चैत्र यात्रा उत्साहानं पार पाडली जाते. अशी ही ज्योतिबाची चैत्र यात्रा आणि या यात्रेचं आकर्षण असणारी ही सासनकाठी. आता ही यात्रा एका जयघोषाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही आणि हा जयघोष म्हणजेच ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.